सगळे जे सांगितले सगळं बंद करा. टपरीवाल्यांना का तुम्ही धरताय? 22-22 दिवस जामीन नाही त्यांचा.
जो देतो त्यालाच धरा ना.
जो देतो त्याला का सोडताय तुम्ही? का ते तुला पैसे देतो?
सातारा शहरामध्ये गुटखा पूर्णपणे बंद व्हावा व युवा पिढीला या गुटख्याच्या जाळ्यातून बाहेर काढावे यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष आदित्य गायकवाड उर्फ गरुडा यांनी पदाधिकाऱ्यांसह पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले. पूर्णपणे गुटखाबंदी व्हावी व या गुटखा माफियांवरती कारवाई व्हावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन संपूर्ण सातारा शहरात करणार असल्याचे आदित्य गायकवाड उर्फ गरुडा यांनी आज प्रसारमाध्यमांसमोर स्पष्ट केले. त्याचबरोबर गायकवाड यांनी सातारा शहरातील गुटखा माफियांची प्रसारमाध्यमांसमोर थेट नावेच जाहीर केली. पाहुयात जिल्हाध्यक्ष नेमके काय म्हणाले.
सर्वांना परत प्रथम जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज ऑल इंडिया पॅन्थर सर्व पदाधिकारी तसेच मी साताऱ्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून ऑल इंडिया पॅन्थरचं काम करतोय. परंतु सातारा शहरामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की गुटखाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि हे धनदांडगे हप्ता देऊन म्हणजे लोकल माणसांना हप्ते देऊन यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तर मला असं म्हणायचे आहे की आत्तापर्यंत जे आपले पहिले SP होते यांनी सगळ्या गोष्टीवर आळा घातला, परंतु आत्ता जे नवीन SP आलेले आहेत ते गुटख्यावर आळा घालणार का याकडे सर्व जनतेचे लक्ष आहे. आणि काही अर्ज बी आमच्याकडे आलेले आहेत की लहान लहान मुलं तुम्ही पाहू शकता कॉलेजची, तर ते लहान लहान मुलं त्या गुटख्याच्या आहारी इतके गेलेले आहेत की काही लोकांना मुलांना बारक्या बारक्या कॅन्सर झालेला आहे. परंतु याला आळा कोण घालणार? आणि कित्येक कित्येक दिवस झाले गुटखा बंदी होत नाही. कोट्या कोट्या कोट्याचा माल बाहेरच्या राज्यातून आपल्या साताऱ्यामध्ये येत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये या गुटख्याचं मोठे प्रमाण आहे. तुम्हाला मी आज नावं सांगणार आहे की आज जो गुटखा माफिया आहे सर्वात मोठा सातारा शहरामध्ये तो शाहरुख बागवान उर्फ मोबिन बागवान हा रात्रीच्या 3-3 4-4 वाजता मॅनेजमेंट करून आपल्या घरामध्ये तसेच MIDCमध्ये व रात्रीचा हा गुटखा बाहेर निघतो पडतो, सर्व जनता झोपलेली असती. तर आम्ही सर्व ह्या गोष्टी काढलेल्या आहेत आणि हे सर्व जनतेसमोर आणलं पाहिजे आणि हा गुटखा प्रथम बंद झाला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपल्या जेलच्या शेजारीच सातारा शहराच्या जेलच्या शेजारी असलम तांबोळी व त्याचे जावाई, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतोय जमीर बागवान म्हणून आहे, हा राहतो शुक्रवार पेठेत, तेलीखड्डा येथे सद्दाम मोदी आहे, आजर मोदी आहे. सगळे हे जे येतात आणि काही कंपनीतून पुण्यातून धंदा हा गुटख्याचा मोठ्या प्रमाणात ह्या सातारा शहरामध्ये येत आहे, तरी पोलीस प्रशासन गप का आहे याचा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. यासाठी आम्ही SP कार्यालयाच्या बाहेर व SP साहेबांना आज निवेदन दिलेले आहे की येत्या 7 दिवसामध्ये जर हा गुटख्या आळा घातला नाही किंवा सातारा शहरामध्ये गुटखा बंद झाला नाही, गोरगरिबांच्या टपऱ्या तुम्ही उद्ध्वस्त करताय. पोलीस प्रत्येक लोकल शहर पोलीस स्टेशन असू द्या, आपलं शाहूपुरी असू द्या, तालुका असू द्या, अहो अजून इतर असू द्या, तुम्ही गोरगरिबांच्या टपरीवर तुम्ही जाऊन रेड मारून महिला बघत नाही किंवा माणूस बघत नाही, 22-22 दिवस आज जेलमध्ये ते सडतात.
मग त्या टपरीवाल्यांना जर तुम्ही व्यापाऱ्यांनी जर गुटखा बंद केला तर टपरीवाले विकणार काय? त्यामुळं माझी मागणी अशी आहे, पॅन्थरची मागणी अशी आहे की तुम्ही होलसेलची दुकानं बंद करा, तर त्या टपरीमध्ये धंदा होणार बी नाही आणि गरिबाला ह्या सामोरे जावं लागणार नाही. यासाठी माझी कळकळीची विनंती साहेबांना बी आहे आणि कलेक्टर साहेबांना बी आम्ही आज बोललेलो आहे. तर तात्काळ सर्व बंद नाही झाले तर ऑल इंडिया पॅन्थर सेना सातारा शहरामध्ये पूर्ण मोर्चा हा SP कार्यालयाबाहेर येणार आहे, याची तुम्ही दखल घ्या आणि याला जबाबदार प्रशासन राहणार आहे. आणि आम्ही अन्न भेसळला बी हा मोर्चा नेणार आहे. अन्न भेसळ असू द्या व SP कार्यालय असू द्या किंवा कलेक्टर साहेब असू द्या, येत्या 7 दिवसात जर गुटखा बंदी आणि ह्या धनदांडगे जे आहेत, मी जे तुम्हाला नावं दिलेले आहेत, यांच्यावर जर तात्काळ कारवाई नाही झाली तर आम्ही हा मोर्चा SP कार्यालयाबाहेर आणणार आहे, याची मी ग्वाही देतो आणि याला प्रशासन जबाबदार राहील.